जागा भरण्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं ग्रामीण भागातल्या शेतकरी शेतमजुरांच्या सुद्धा मुलींना स्वतःच्या पायावरती उभं राहावं आणि तिला जीवन जगण्यासाठी सक्षम करणारा हा अभ्यासक्रम आपण या ठिकाणी सुरू केला आहे. आणि त्या माध्यमातून आज या शैक्षणिक वर्ष पंचवीस सव्वीस साठी प्रवेशित होणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं या संस्थेच्या वतीनं, या महाविद्यालयाच्या वतीनं, या विभागाचा शिक्षक आमदार या नात्याने मी मनापासून हार्दिक असं स्वागत करतो. आणि निश्चितपणानं कॉलेजमध्ये येऊन आपण हा कोर्स पूर्ण केला पाहिजे, कारण बी ए बी कॉम सारखं नुसतं पुस्तक वाचून परीक्षा आपल्याला देता येणार नाही, कारण याच्यामध्ये जवळपास पन्नास टक्के भाग हा प्रात्यक्षिकाचा, प्रॅक्टिकलचा आहे. आणि म्हणून ते प्रॅक्टिकल करण्यासाठी वेगवेगळ्या शहरातल्या नामांकित हॉस्पिटलमध्ये आपण आपल्याला ती अनुभूती मिळावी, अनुभव मिळावा, पेशंट बघता यावे, आपल्याला ते सर्व्हिस त्या ठिकाणी देता यावी, यासाठी सुद्धा आपण वेगवेगळ्या नामांकित महाविद्यालयाची हॉस्पिटलचे करार केलेला आहे. तिथेही आपली त्या ठिकाणी ड्युटी लावली जाते आणि मग त्याचा पण अनुभव तुम्हाला त्या ठिकाणी घेतला जातोय. आज मला आनंद होतो की गेले जवळपास वीस एकवीस पासून हे महाविद्यालय चालतं, जवळपास दोन ते तीन बॅच बाहेर पडल्या. आज जेवढे काही विद्यार्थी उत्तीर्ण झाले त्यातला एकही विद्यार्थी बेकार नाही, कुठं ना कुठं तो कामाला लागला आहे, याचा आनंद आमच्या मनामध्ये त्या ठिकाणी. शेवटी संस्था प्रमुख म्हणून मग आम्हाला आनंद कशामध्ये असेल, आम्हाला समाधान कशामध्ये असेल, किंवा आपल्या विद्यालयातून, आपल्या कॅम्पसमधून, आपल्या संस्थेतून शिकून गेलेला विद्यार्थी पुढे काय करतोय, तो बेकार तर नाही ना, तो कुठं ना कुठं तरी आपल्या पायावरती उभा राहिला, आपल्या कुटुंबाचा आधार झाला, असं जेव्हा आम्हाला त्या ठिकाणी समजतं तेव्हा निश्चितपणाने आम्हाला आनंद वाटतोय. आणि म्हणून ही संस्था सातत्यानं पाठीमागं जाऊन वळून बघते की नुसतं विद्यार्थी पास करणं, विद्यार्थ्यांची फीस घेणं एवढ्या पुरता मर्यादित आमचा उद्देश त्या ठिकाणी नाही. जे स्वप्न स्वर्गीय शिक्षक आमदार वसंतरावजी काळे साहेबांनी पाहिलं की या भागातल्या, ग्रामीण भागातल्या माझ्या शेत शेतकरी, शेतमजूर, सर्व जाती धर्मातील लेकराला उच्च दर्जाचं शिक्षण मिळालं पाहिजे, हा उद्देश ठेवून एकोणीसशे सदुसष्ट मध्ये या किसान शिक्षण संस्थेचं बीजारोपण त्या ठिकाणी केलं. आणि आज छत्रपती संभाजीनगर असेल, लातूर असेल, धाराशिव, उस्मानाबाद असेल, या तीन जिल्ह्यामध्ये विविध शाखा शाखांच्या माध्यमातून आज हजारो विद्यार्थी शिक्षण घेण्याचं काम त्या ठिकाणी करतायत.
मी डीएडच्या तपासणीसाठी कोले सरांबरोबर आम्ही दोघं मिळून एक तपासणी करून घेतली. त्या दिवशी माझे मित्र आले होते, मोरे वगैरे ते नांदेडचे नांदेडचे प्राचार्य आले होते, त्या निमित्ताने आम्ही आलो होतो. तर या ठिकाणची तपासणी करत असताना एका वर्ग दार काढून बघितलं, त्या ठिकाणी कोले सर नर्सिंगचे पिरियड चालू होते. म्हणजे हे वाखाणण्याजोगी बाब आहे. अनेक कॉलेज गल्लीबोळामध्ये टपऱ्या उघडल्यासारखं काय उघडलेले आहेत, तिथं पिरियड होत नाहीत, स्टाफ नाही, टीचिंग प्राचार्य नाही. या ठिकाणी आदरणीय विक्रम काळे साहेबांनी अद्ययावत स्टाफ निर्माण करून दिलेला आहे. खरं म्हणजे नर्सेसचं दुसरं स्वरूप परमेश्वर म्हणलं तरी चालेल, कारण कोरोनाच्या काळामध्ये आपल्या घरचे माणसं कॉटवर गोळ्या असं डॉक्टर साहेब असं फेकत होते, म्हणजे त्याला कोणी शिवत नव्हतं, गोळ्या उचलून घ्याव्या लागत होत्या त्यांना. पण नर्सेस न भीता न घाबरता समर्पणाच्या भावनेनं काम करत होत्या. विशेष म्हणजे ज्या केरळच्या नर्सेस आहेत तर त्या तर मातृत्वाचं स्वरूप, आईचं सुद्धा प्रेम ते त्या रुग्णांना देतात. त्यांच्या डोळ्यातले अश्रू पुसण्याचं काम या नर्सेस करतात. डॉक्टर साहेब आपल्याला वाईट वाटणार नाही, कारण या नर्सेस सुद्धा डॉक्टर म्हणलं तर सुद्धा वावगं होणार नाही. यांनी आरोग्य सेवाचा जो वसा निवडलेला आहे, त्यागाची भूमिका आहे. डॉक्टर भराटे साहेब समजा एखाद्या ऑपरेशनला थांबले आणि त्यांनी असा हात केला तर त्या नर्सेसला माहीत आहे त्यांना काय पाहिजे, कुठली वस्तू द्यायची, ती पटकन आणते आणि त्यांना जी वस्तू पाहिजे ती त्यांच्या हातात आणून देते. ती ते काम संपल्यानंतर ऑपरेशनचं समजा डॉक्टर साहेबांनी नंतर एकदा हात वर केला तर दुसरी वस्तू आणून देते, पुन्हा तिसऱ्यांदा हात वर केला तर ती नर्स लगेच इंजेक्शन भरून आणून देते. मग एवढं न सांगता सुद्धा त्या नर्सेसला अभ्यास असतो. डॉक्टरचं नव्वद टक्के काम या नर्सेस करतायत. A N M G N एमच्या नंतर जे बी एस सी नर्सिंग आहे, जोरी सरांना मी असं विनंती करेन की आदरणीय आमदार साहेबापर्यंत या आमच्या भावना पोहोचवाव्यात. भाऊसाहेब लाकाळ आहेत, आमचे मुंडे सर आहेत, की बी एस सी नर्सिंग सुद्धा आपण या ठिकाणी सुरू करायला हरकत नाही. याच मुली तो कोर्स करून पुढे जातील आणि त्या बी एस सी नर्सिंग केल्यानंतर एकही नर्स बेकार राहणार नाही. शंभर टक्के मुली शंभर असतील तर शंभरलाही नोकरी मिळेल आणि डॉक्टर एवढा पगार मिळू शकतो. डॉक्टरला जेवढा पगार आहे तेवढा पगार आपल्याकडं डॉक्टर साहेब पी एस सी सेंटर आहेत. पी एस सी सेंटरवर बी एम एस वगैरे लोक नेमले जातात, एम बी बी एसचे लोक नेमले जातात. साधारणतः शासनाचा उद्देश असा आहे की त्या ठिकाणी क्वार्टर्स असतात, त्या डॉक्टरनी चोवीस तास त्या ठिकाणी सेवा द्यावी अशा पद्धतीचा मानस शासनाचा आहे, पण खेदानं मला वाटतं एकही डॉक्टर त्या पी एच सी सेंटरवर मुक्कामाला राहत नाही. समजा एखादी लेडीज तिला प्रसूतीच्या वेदना झाल्या आणि ती त्या ठिकाणी आली तर त्या ठिकाणी संध्याकाळी ती नर्सच त्या डॉक्टरचं काम करते. म्हणून नर्सेस ह्या सर्वात श्रेष्ठ आहेत असं म्हटलं तर वावगं होणार नाही.
खोलचा विषय आहे. ह्यालाच एक नोबल प्रोफेशन म्हटलं गेलेलं आहे. सो नोबल म्हणजे काय, ज्यामध्ये कोणत्याही टाईपचा स्वार्थ नाही आहे, तुम्हाला एकदम निस्वार्थीपणे लोकांची सेवा करायची. मी जर विचारलं तुम्हाला की तुम्ही नर्सिंगला का आलात, ओके, इथे कोणाकडे उत्तर आहे का स्टुडंट्सकडे त्याचा आन्सर? एकही सांगू शकेल की नर्सिंग काय आहे, तुम्हाला काय माहिती आहे? कोणी म्हणेल मॅम ॲडमिशन भेटलं नाही, कोणी म्हणेल मैत्रिणीनं ॲडमिशन घेतलं म्हणून मी घेतलं. पण नर्सिंगमध्ये येण्यामागे डेडिकेशन लागतं, सेल्फलेसपणा लागतं आणि त्यापर्यंत एक कन्सिस्टन्सी लागतं, जे करून की तुम्हाला इथे तीन वर्ष पूर्णपणे डील करायचे. आता नर्सिंगमध्ये फक्त आपण म्हण म्हणायला गेलं तर ह्युमन बॉडीशी तुम्ही रिलेट करताय, त्यामध्ये सर्वच आलं. जसं की काल परवा एका मुलीनं ॲडमिशन कॅन्सल केलं, मी विचारलं रिझन काय, तिने सांगितलं की हॉस्पिटलचा स्मेल मला सहन होत नाही. ओके, सो हॉस्पिटलचा स्मेल सहन होत नाही हे तुमच्याकडे कारण नसले पाहिजे. सरनी सांगितलं की कोविडच्या काळामध्ये आपल्याला नर्सेसची किती गरज होती, यानी की फॉरेन कंट्रीजमधून आपल्याला नर्सेस इकडे बोलून घ्यावं लागले. ते एक मेन एक्झाम्पल आहे. दरवर्षी पॅन्डेमिकमध्ये आपण किती सफर करतो, तसंच प्रत्येक हॉस्पिटलमध्ये नर्स हे heart of the nursing profession असतं.